बिल होते. 1,21,000 रुपये कसं काय बिल केलं तुम्ही?
विनाकारण शूटिंग गुन्हे करू नका, तुम्ही जाऊ शकता.
एक मिनिट.
कसं जाऊ शकतात? त्यांना न्याय द्या, त्यांना न्याय द्या.
1,20,000 रुपये बिल कसं केलं तुम्ही?
ते नाही,
इलेक्शनच्या जोरावर हे करू नका, बाहेर चला.
नाही, अजून बिल पण नाही
इलेक्शन आलं खड्ड्यात, मी नाही
चल
दिलेलं.
इलेक्शनला उभी राहते.
बाहेर चला, नका तुम्ही बाहेर चला.
ते मला नका सांगू तुम्ही इलेक्शनचं. नाही नाही नाही, त्या
नाही सर, बिल बिल नाही त्यांना बाहेर
बिल
पेशंटचं काय आहे ना,
जाताना बिल पण नाही दिलं त्यांनी अजून,
बाहेर, बिल बाहेर आहे, बिल बाहेर
बिल कमी करा,
बिल पण नाही दिलं.
आहे, काउंटरला बिल असतं.
बिल कमी करा, त्याचं बिल कमी करा.
नाही नाही, कोणती पद्धत आहे?
ठीक आहे.
लुटताय
बाहेर चला.
ही अरेरावी आहे, ही अरेरावी
तुम्ही लोक यार, गरिबांना लुटताय
अरे
करताय तुम्ही,
डायरेक्ट.
रावी काही नाही.
ही अरेरावी करताय तुम्ही डॉक्टर.
मॅडम, तुम्हाला आम्ही
तुम्ही दादागिरी करताय राव.
चला मला प्लीज
तुम्ही सरळ दादागिरी करताय.
हा, दादागिरी करताय तुम्ही.
तुम्ही बसा प्लीज, चला.
कॅमेरे आणून आमच्यावर प्रेशर आणताय
फालतूचे आहे ना.
प्रेशर कसला प्रेशर?
आणि एका लेडीज डॉक्टरशी तुम्ही असं बोलताय.
तुम्ही लुटताय,
अहो, तुम्हाला
हे जाऊ दे,
तुम्ही डायरेक्ट.
बोलायची पद्धत आहे का?
तुम्ही एका लेडीज डॉक्टरशी असं तुम्ही लुटला असं बोलले
तुम्ही कसे बोलताय?
अहो
म्हणून मी
तुम्ही कसं बोलताय?
लुटला तुम्ही, खरंच
सांगितलं.
तुम्ही
जाऊ दे.
लुटलं.
कसं बोलताय पेशंट बरोबर?
60-70 हजार रुपये बिल सांगितलं तुम्ही, 1,21,000 रुपये बिल केले तुम्ही
तुम्ही पेशंट बरोबर कसं बोलताय?
लेवल लेवल नाही करणार.
सर.
अहो, अर्धा तासामध्ये
हा,
पेशंटला लुटताय
15,000
आणि तुम्ही पळून
तुम्ही,
रुपये, 12,000 रुपये बिल करताय
जाताय डायरेक्ट.
लुटारू आहे तुम्ही.
तुम्ही. ना पोलीस कंप्लेंट करा.
लुटायला निघाले तुम्ही लोकांना, सामान्य लोकांना लुटायला निघाले तुम्ही.
अहो, कुठे गेले? चल, पोलीस कंप्लेंट कर पहिले. चल चल, पोलीस स्टेशनला चल.
गोरगरीब पोरं इथं.
चल, पोलीस स्टेशनला चल.
दिले आणि
ते कांदा.
चल,
पेशंट घेऊन
हे बघा, याच्यात काय
जुन्नर पोलीस स्टेशनला गाड्या घ्या सगळ्या. चला,
हा,
लिहिलंय, काय झालंय बघा. हो, हे बघा,
लेखी
तुम्ही लुटायला
हे
कंप्लेंट द्या.
निघाले
बघा, हे अशी बिल देत आहेत. याच्यावर काय केलेलं आहे, काय नाही लिहिलेलं,
मला सांगितलं
आम्हाला ट्रीटमेंट काय
काय लिहिलं नाही. 12,300
60-70 हजार रुपये बिल होईल.
दिली आहे ना ते सांगा.
असं बिल देत आहेत. हे अशी लुटताय तिथं.
रुपयाची 1,21,000 रुपये बिल केले.
हा, हे पण दाखवा, शिंगोटे हॉस्पिटल जुन्नर.
अक्षरशः ती लोक बोंबलत
हा, लुटायची कामं करतायत हे लोकांना.
अर्धा तास, अर्धा तास, अर्धा तास फक्त इथे ट्रीटमेंट दिली आहे.
बरं, मी वायसीएमला नेणार होतो.
किशोर भालेकर, गणेश भालेकर या मुलाचं
रुपेशला काय म्हटले
यांना दाखवा.
नाव आहे.
डॉक्टर?
अर्धा तास ट्रीटमेंट
हे काय बिल
म्हणले तुमच्या फॅमिलीचा
दिली आहे.
आहे इकडे या.
पेशंट आला, तो घेऊन गेला.
ए, इकडे या, इथे या.
अरे मी गाडी बोलवली ना, त्याला बोलायचं काय संबंध आहे?
अर्धा तास ट्रीटमेंट देऊन 12,000 किती? 12,300 बिल दिलंय.
1690 मेडिकलचं 15,000 वीस त्यांच्या
असं नाही हो. आम्ही इथले स्थानिक आहेत.
12,300 म्हणजे ते 1600, जवळजवळ 15,000 रुपये बिल केलंय.
तुम्ही जर आम्हाला तुम्ही जर आवाजच्या भाषेत बोलत असाल तर आम्ही पण तेवढं सोपे नाही ना, आम्हाला कळतंय ना सगळं.
आणि याचं ट्रीटमेंट काय केली ते सांगत नाही. ट्रीटमेंट काय केली लिहून द्या ना, काय ट्रीटमेंट केली आहे.
लेडीजला पुढे करतायत.
हा, ठाकर वस्तीचे लोक आहेत, पारुंड्याचे
आम्ही वेडे नाही एवढं.
हे टाका
गरीब लोक आहेत, ते हातावरचं पोट आहेत.
अहो पाठीमाग माझं पेशंट होतं लोणावळ्याचं, वानेवाडीचं, तिचं माहेर आहे. तिला इथं डिलिव्हरीला आणलं.
भांडी घासायची.
हे भांडी घासतात ती लोक आणि तिचा बीपी, तिला रात्री तिला डिलिव्हरीचा प्रॉब्लेम आला, इथं घेऊन आले. मी सरांना भेटलो. सर म्हटलं किती बिल होईल शेवटपर्यंत? ते म्हणले 60 ते 70 हजार रुपये बिल होईल. म्हटलं सर पेशंटची काय, नाहीतर मी वायसीएमला नेतो. अजिबात नेऊ नका म्हटले, वायसीएमला पेशंट मरेल, जाता जाताच पेशंट मरेल. मी रुपेशला फोन केला जगतापला, म्हणले जाता जाता पेशंट मरेल. मी इथं आलो, सरांची चर्चा केली. सरांना म्हटलं 60-70 हजार रुपये होईल
माझी गाडी आली म्हणून आज मला धमकी देते.
आता बोल, आता आपण
आणि
बिल किती घेतलं?
हे साधन विचारतोय.
1,21,000 रुपये बिल केलं. 1,21,000 रुपये कोणती पद्धत आहे?
नाही नाही नाही, हे यांचं नेहमीच आहे.
अक्षरशः त्या लोकांनी घर विकलं,
हे यांचं भाऊ नेहमीच आहे.
तळतळ लागेल का बरं
आता आता यांचं आम्ही विचारतो, यांचं विचारतो तर त्या आमच्या अंगावर धावून बोलतायत.
कुसगाव मधलं घर विकलं आणि बिल भरलं.
ही बोलण्याची पद्धत, तुम्ही एज्युकेटेड डॉक्टर आहेत, तुम्ही अशा पद्धतीने पेशंटशी किंवा पेशंटच्या नातेवाईकांशी बोलणार का?
ही भाषा नाही ना, तुम्ही शांततेत बोला ना.
आम्ही लोकप्रतिनिधी आहे. जर कोण गोरगरीब आमच्याकडे येतात हे काही प्रॉब्लेम घेऊन, तर आमचं काम आहे तुम्हाला विचारणं. याचा अर्थ तुम्ही आमच्यावर अरेरावी करून धावू शकत नाही. हे बिल तुम्ही कसलं केलं हे तुम्ही सांगा ना आम्हाला. त्यांना विचारलं तुम्ही ट्रीटमेंट केली आहे, सीसीटीव्ही कॅमेरा दाखवा, काय ट्रीटमेंट केली, तर त्यांच्याकडे ते फुटेज नाहीये. तोंडी सांगतायत आम्ही हे केलं, आम्ही ते केलं.
मी रेस्क्यू टीमचं काम करतोय, लोकांना वाचवण्याचं काम करतोय. कारण त्या ठिकाणी पेशंट फक्त त्यांच्याच गाडीमध्ये घेऊन गेले. माझा मित्राचा भाऊ होता, हे काय इथं आहे भालेकर, हे यांचा हा चुलता आहे, हा भाऊ आहे. यांनी मला फोन केला, मी इथं आलो. तो पेशंट इथनं निघाला, ते पण त्यांच्या डॉक्टरांच्या सांगण्यावरून. त्यांच्या डॉक्टर सरकारी हॉस्पिटलला पेशंट पाठवत होते. मग पेशंट मारायचे का आम्ही?
त्यांनी इथं कशासाठी आणले होते? तर ते पेशंट वायसीएमला कुठं नेलं, यांनी नेलं आणि मला धमकीचा फोन आला डॉक्टरांचा, तुम्ही पेशंट कसं काय नेलं?
अहो, पेशंट तसे नाही, लुटून मारतात पेशंट डायरेक्ट. पेशंटचे नातेवाईक अक्षरशः रडतात, सोडत नाहीत पेशंट.
यांच्या डॉक्टरांनी न्यायला सांगितलं, यांच्या यांच्यात ताळमेळ नाही.
एकतर ह्या डॉक्टरांचं आहे ना भाऊ, एकतर ह्या डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या बाहेर कोणतीही पार्किंग नाहीये.
एक डॉक्टर तर हा मग
आता आम्ही तिथे आलो, किती तिथे रस्ता जाम होतोय सगळ्या गोष्टींचा. इथे एमर्जन्सी एक्झिट कुठे आहे काय या डॉक्टरांचं काय?
रेफ्युज एरिया नाही.
तुम्ही याची डॉक्युमेंट जरा तपासा काय येते.
नाही, मी सुरुवात करतो.
नाही नाही, प्रसाद शिंगोटेंचं काय
हे जुन्नर
यांना
म्हणजे
तालुक्यामध्ये जे काही लूटमार
नगरपालिकेने
क्वालिफिकेशन काय भाऊ, डिग्री
चालली आहे
एनओसी दिली कशी?
काय?
मेन म्हणजे नगरपालिका नालायक आहे, तिथले अधिकारी नालायक आहे, यांनी एनओसी कशी काय दिली यांना? यांचे ऑब्जेक्शन घेणारे कोण नाही का?
यांच्यावर आम्ही आता हे विचारतोय, हे आता आपण त्यांना उत्तर विचारतोय तर ते आम्हाला सांगतात आता तुमच्या इलेक्शन आले आहेत म्हणून तुम्ही स्टंटबाजी करताय.
हे लोकप्रतिनिधी उभे राहतात पण लोकांच्या कामाचे नाही. आता हे आम्ही स्टंटबाजी करायला आलोय, हे गोरगरीब आहे, हे स्टंटबाजी करतायत
ही स्टंटबाजी आहे. ही आमच्या गोरगरिबांचे हे भाऊ आमचे हे 12,000 15,000 रुपये भरतात हे काल. हे स्टंटबाजी, यांच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला तो स्टंटबाजीमुळे झाला का? याचं उत्तर द्या. त्या बाईला बोलायची बरोबर शिस्त नाहीये, ते अंगावर धावून बोलते. हे डॉक्टर म्हणून जे बोलतात आहे ना, हे या लायकीचे नाहीये.
आणि याच्यावर काही दिलेलं नाही, बिल पण नाही, काहीच नाही दिलेलं.
नाही नाही, याच्यावर काय दिले? हे काय दिले?
काय त्यांनी ट्रीटमेंट केली काही दिलेलं नाही.
हे काय 12,300 याच्यावर काय लिहिले बघा, काय लिहिले याच्यावरती? तुम्ही काय काय ट्रीटमेंट केले?
यांनी सांगायला नको.
12,300 कसले घेतले
नाही, यांचे व्हिडिओ फुटेज सुद्धा मागून घेऊ द्या ना माहितीच्या अधिकारामध्ये, यांचे काय काय ट्रीटमेंट केले बघू.
नाही नाही, बोलण्याची जी काय पद्धत आहे ना ही अतिशय चुकीची आहे.
तुम्ही? 10 मिनिटाचे जर तुम्ही 12,300 रुपये विथ मेडिकल, याच्यात मेडिकल वेगळे,
लोकप्रतिनिधींशी कसं बोलताय? आम्ही शांतपणे विचारतो ना तुम्हाला
अहो मला
मग तुम्ही लुटताच ना लोक.
आतमध्ये.
मोबाईलवर फोन करून धमक्या दिल्या त्यांनी दुपारी.
आम्ही बोललो तर तुम्हाला एवढा राग येतो, लुटलं तर काय लुटलं तर तुम्ही हे काय
तुम्ही जुन्नर पोलीस स्टेशनला चला, रीतसर काय कंप्लेंट आहे ती करा, पाहू आपण पुढे काय करायचंय ते.
नाही, रितसर तक्रार देऊन टाका पोलीस स्टेशनला.
रीतसर तक्रार करा, चला सगळ्यांनी चला. त्यांना बोलायची पण शिस्त नाहीये. डॉक्टर आहेत ते का हजाम आहेत का काय?
तोपर्यंत त्यांनी रक्त सुद्धा पुसलं नव्हतं त्याच्या तोंडातून.
हा, आणि हा लुटतो ना आपल्याला म्हणतो बाहेर निघा तुम्ही.
किती त्रास होतो आपल्याला
तुम्ही
का तू लुटायला आला
इथं,
यांचं ऐका, हे काय म्हणतात ते ऐका, सांगा.
का? का तू लायसन घेतलं लुटायचं?
थांबा भाऊ, सांगा.
त्यांनी फक्त पट्टीला टाका मारलं होतं आणि एक पट्टी लावली होती आणि नाकाला काय तर नळी लावली होती. पण ती जे वेळेस त्यांनी पट्टी लावली त्या वेळेस साफ करायचं तर नाही त्यांनी. त्यांनी साफ बीफ काहीच नव्हतं केलं.
काहीच केलं नव्हतं,
तोंडातून रक्ताच्या गुळण्या बाहेर येत होत्या त्या टायमाला.
रक्ताच्या गुळण्या चालल्या होत्या तोंडातून बाहेर.
आणि त्याच्याजवळ डॉक्टर होता का कोणी?
आणि 12,300 रुपये
तिथं कोणीच नाही, ते फक्त
कोणीच नाही.
बिल केलंय, काहीच नाही बिल.
ते मागाचे नाही का म्हणलं, यांना फोन केलं, म्हणलं इथं
यांनी मला फोन केला, मी आलो ना तेव्हा सुद्धा डॉक्टर नव्हती,
हा
कोणीच नाही आणि असं
नर्स नव्हती, कोणच नव्हतं.
लुटतो हा डायरेक्ट.
कसं काय बुवा.
उघड उघड
यांच्या असिस्टंट डॉक्टरनी सांगितलं की सरकारी दवाखान्यात न्या. ते यांनी मला दुपारी धमक्याचे फोन दिल्या, तू कसं काय पेशंट नेला?
हा, ते मला म्हणले सरकारी दवाखान्यात न्या.
अरे म्हटलं माझ्या रक्ताची नाती आहे ती.
आणि किती वेळ पेशंट इथे होता तुमचा?
इथं अर्धा तासाला जास्त वेळ.
आणि अर्ध्या तासाचं बिल त्यांनी 15,000 रुपये केलं.
हा, 15,000 रुपये केलाय आणि बिल दिले, बिल
मी लूटमार नाही तर काय? तुम्ही बोललात ना हो सांगळे भाऊ,
हो सांग,
बिल दिल्याशिवाय
तुम्ही बोललात ना लूटमार
आले काय? हा
त्याने सोडलं पण नाही.
आहे, खरंच लूटमार आहे ही, लूटमारच आहे ती.
हो, लुटमार नाही, लुटतात हे लोकांना कोटेशन देणार
बिल दिल्याशिवाय त्याने सोडलं नाही पेशंट.
गरिबांच्या, मला सांगा,
बिल दिल्याशिवाय
5-25 हजार रुपये आणि 2-2 लाख रुपये
ठाकर वस्तीचे लोक
पेशंट सोडला.
बिल करणार.
आहेत, गरीब
लावतात
त्यांना म्हणलं
हातावरचं पोट आहे त्यांचं, 12 आणि
लोक राव. डिलिव्हरीचे पेशंट
कुठून आणणार आहे?
15,000 रुपये कुठून आणायचे?
लुटून मारता तुम्ही.
थोडं तुम्ही
अहो
अहो, आम्हाला अँब्युलन्सचे पैसे द्यायला खिशात
तुम्हाला पण कायदा कळलं पाहिजे की नाही?
यांच्या का पैसे
नव्हतं माझ्या.
हे तुझं नाव घे इकडे.
नव्हते, मी पैसे आणायला गेलो.
हे अँब्युलन्सचे पैसे द्यायला आमच्या खिशात नव्हतं. आता आम्ही काम रोजानी काम करणारी माणसं, आमच्याकडे एवढे पैसे कुठून येणार?
काय आहे, परत आहे ना आपल्यावर राजकारण म्हणतात, राजकारण स्टंट करतो. अरे आम्ही काय राजकारण नाही का?
हा,
जुन्नर रेस्क्यू टीमचं काम करतोय, मोफत वाचवतोय लोकांना, नाही तिथं स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना आम्ही घेऊन येतोय.
नाही नाही, त्या मुलाचा जो ऍक्सिडेंट झाला तो काही स्टंट आहे का?
आणि हा शिंगोटे डॉक्टर असं बोलतोय इथं येऊन, दुपारी मला धमक्यांचे फोन दिले, तू पेशंट हलवला कसा, तू पेशंट न्याला कसा, अरे तुझ्या इथं मारायला
स्टंट आहे का?
आता यांच्या ओळख आहे म्हणून आम्ही केला फोन त्यांना,
ठेवू. हा,
हे इकडे तुम्ही ट्रॅफिक बघा जरा, ही ट्रॅफिक तुम्हाला कळेल काय
बुवा असं असं हे.
हे ट्रॅफिक बघा सगळी, इथं पार्किंगचं हे नाही, त्यांची स्वतःची गाडी बघा इथं लागलेली, अनलिगली लागलेली आहे, फायरची सुविधा नाही आहे, हा रेफ्यूज एरिया नाही इथं.
ते.
हॉस्पिटलला दाखवा रेफ्यूज एरिया आहे का इथं कुठं? रेफ्यूज एरिया नाहीये. यांना एनओसी परमिशन ही नगरपालिकेने दिली कशी?
तुम्ही रीतसर पोलीस कंप्लेंट करा.
नगरपालिकेने काय खाऊन दिली का परमिशन यांना अधिकाऱ्यांनी? त्या अधिकाऱ्यांना पण मी जाब विचारणार आहे, नाही तर या शिंगोटे डॉक्टरच्या विषयी मी कंप्लेंट वरपर्यंत आहे ना DCM CM पर्यंत जाणार आहे आणि उपोषणाला बसणार आहे यांच्या विरोधात मी. जय गोरगरिबांना न्याय भेटला पाहिजे. यांना काय मारायचं का? ज्यांच्या का पैसे नसतील, मोलमजुरी करून इथं हे जगतात, यांनी मारायचं का डॉक्टरांना खर्च करू करू? आणि म्हणता आम्ही ट्रीटमेंट केलं. काय ट्रीटमेंट केलं रे बाबांनो, तुम्ही सांगा. हे स्थानिक आहे, रोजचा इथून येण्या जाण्याचा मार्ग आहे, रोज इथं अडचण होती यायला जायला आम्हाला.
नाही मला नका बोलू.
हा रोड एवढा मोठा असून काय उपयोग नाहीये. हा, आणि हा शिंगोटे डॉक्टर बाहेरून पोट भरायला आला, याच्यात काय नव्हतं, पण सरकारी हॉस्पिटलमध्ये होता.
नाही नाही, जरा त्यांचा माज आहे ना, आम्हाला बाहेर निघलं भिकारी आहे का आम्ही? भिकार कुठे आम्ही?
आशाताई बुचके यांनी किती वेळा कंप्लेंट केलं विचारा.
अरे हा बाहेरून आलाय जैसे, हा आपल्यावर रुबाब करत असेल तर हा उद्या
काय होतं तुम्हाला?
आशाताईच्या सुद्धा यांच्या
गोरगरीब पेशंटवर काय
थांबा थांबा, मी सांगते काय झालं ते.
सरकारी हॉस्पिटलला पण हा उपलब्ध नसायचा कधी.
भाऊ एक मिनिट, एक मिनिट. या सरकारी दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट जी आहे ना ही अतिशय घाणेरड्या प्रवृत्तीची मिळते
धक्के मारले आता
डॉक्टर हंगे तिथं भेटला.
आणि त्यामुळे आधीचे प्रकार तुम्ही बघितलेले आणि त्यामुळे <coughs> लोक इकडे प्रायव्हेटमध्ये येतात.
एवढा माज आलाय ना? नाही नाही, एवढा माज आलाय का?
प्रायव्हेटमध्ये आल्यामुळे यांची चरबी वाढली ना, यांची मस्ती वाढली. प्रायव्हेटमुळे लई गरीब गोर जनता सरकारी हॉस्पिटलमध्ये यांना ट्रीटमेंट बरोबर मिळत नाही ना, म्हणून इथे झक मारायला येतात. आणि इथे आले ना की यांची चरबी वाढते. या गरिबांना 15-15 हजार रुपये अर्धा अर्धा तासाचे लुटायचे. शरम वाटते का? शरम यांना काय शरम विकून काढली यांनी? यांना विचारा जरा तुम्ही जरा, त्यांना बाहेर बोलवा तुम्ही.
नाही नाही, ते लुटायला चालेल.
मी तर म्हणजे त्यांना बाहेर बोलवा.
बिल दिलं तर बिलावर काय लिहून दिलं नाही, फक्त 12,300. आपल्या कोणी काय केलं? तुम्ही काय केलं, ECG केले, काय केले दाखवा ना त्याच्यामध्ये.
आणि वर सांगतात इलेक्शन आले म्हणून स्टंट करतात ते. अहो शरम करा, इलेक्शन आले म्हणून आम्ही स्टंट करतो का? म्हणजे गोरगरिबांचे आम्ही सामान्य लोक, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही प्रश्न विचारायचे नाही का?
हे राजकारणी वाटले का? हे राजकारणी वाटले का तुम्हाला?
यांच्या कोण धावणार आहे यांच्यासाठी?
हे राजकारणी वाटले? हा, काही बोलतोय तो की हे राजकारणी आहे. हा, डॉक्टर आहे का जालना दे.
म्हणजे गोरगरिबांसाठी आम्ही धावायचं नाही, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या बरोबर प्रश्न विचारायला यायचे नाही.
या अशा डॉक्टरांमुळे आहे ना बाकीच्या जुन्नर तालुक्यात जेवढे देव माणूस आहेत ना डॉक्टर, यांची प्रतिमा आहे ना यांच्या ह्या मूर्खपणामुळे, ह्या अशांच्या मूर्खपणामुळे ना हे झालेली आहे. हे असे एक डॉक्टर ना सगळ्यांच्या याला भावतात नावाला.
हो त्याला लाजच नाही, पण अंगावर धावून बोलतात ते.
आणि बरं, हे डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष आहे, अध्यक्षांनी असं केलं तर बाकीचे काय करणार? हा, कोणी अध्यक्षपद दिलं यांना?
मी उद्यापासून तुम्हाला जाहीर सांगतो, या ठिकाणी प्रेसवाल्यांना पण सांगतो, तुम्ही या ठिकाणी आलात हे सर्व दाखवत आहे, पण मी उद्यापासून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या योजना चालू असतील, या योजनाचा DCR असेल, रजिस्टर नंबर असेल, हा सगळा आम्ही मिळवून या ठिकाणी यांना NOC कोणी दिली, नगरपालिकेने कशाच्या बेसवर दिली, हे सगळं माहिती घेऊन मी यांच्या विरोधात उपोषणाला बसणार आहे. ह्या गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे. आदिवासी पट्टा आहे जुन्नर तालुक्यामध्ये, या आदिवासी पट्ट्यामध्ये राहणाऱ्या बांधवांना सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे. हे सगळे बेरोजगार आहेत, यांना रोजगार निर्मितीचं साधन नसतं, योजनेमध्ये सुद्धा हे बसवते नाही.
नाही नाही, इथे जर तुम्ही योजना दिलेल्या आहेत ना, सरकारी योजना आहेत ना, मग योजनेमध्ये का बसवलं नाही त्यांना? त्याचा खूप मोठा नियम असतो, त्याचा खूप प्रोटोकॉल असतो. मग सांगा ना त्यांना समजून काय प्रोटोकॉल आहे, काय नियम आहे, का सांगत नाही?
ते डायरेक्ट म्हणले सरकारी मध्ये न्या आणि तिथून वायसीएमला जाऊ दे.
सरकारी न्याय म्हणजे या गोरगरिबांसाठी फक्त
पुण्याला
म्हणजे कधी कधी सरकारी न्या, कधी सरकारी न्या, जेव्हा पैसे भरल्याच्या
सरकारी हित नाही होऊ शकत. हा,
शिवाजी देवराम भालेकर ये रे
नंतर सरकारी न्या ना.
पैसे भरून घेतले मग सांगते सरकारी मध्ये न्या.
विठ्ठलवाडी. हा, आणि
हा, पैसे भरून घ्या.
हा,
ते म्हणले पैसे इथं आधी बिल भरा आणि मग सरकारी न्या.
पैसे भरून घेतले,
पैसे ऑनलाईन पाठवलं, मेसेज पडत तो
एक तर आहे ना, त्यांनी ह्या गरिबांचे पैसे परत रिटर्न करायला पाहिजे.
20 20
काय ट्रीटमेंट केली नाहीये त्यांनी, पैसे रिटर्न घ्या तुमचे.
पेशंटला बिल भरलं, बिल भरल्यानंतर डॉक्टरांना बिलाचा मेसेज गेला नाही, त्यासाठी पेशंट अर्धा तास थांबवलं.
म्हणून. हा. सर होते ना, हे सर होते आमच्या सोबत
त्याला आज निमोनिया झालाय, त्याला आज फुफ्फुसांमध्ये ब्लड जे आहे ते गोठलेलं आहे, न्यूरोचं पेशंट झालेलं आहे, त्याच्या डोक्यामध्ये मेंदूमध्ये ब्लड गोठलेलं आहे. का तर कारण इथं यांनी अर्धा तास लेट केलं पेशंट, म्हणून हा ही सगळी सिच्युएशन झालेली आहे. तो गोरगरीब आज मरल का वाचल या स्थितीमध्ये आहे केवळ या शिंगोटे डॉक्टरमुळे. म्हणजे असे जे गोरगरीब या ठिकाणी येतात आम्ही आणायचे का नाही, हा पहिला मुद्दा आहे. बरं, आम्ही समाजकार्य करत असताना आम्ही कुठले राजकीय नाही, कुठल्या राजकीय पक्षाची नाही, हे आम्हाला राजकीय असे डॉक्टर घडवत आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला आज दुपारी त्यांचा फोन आला, त्यांच्या मिसेसचा फोन आला धमकीचा, तुझं हे दुसऱ्यांना झालं तिसऱ्यांना बघल तुझ्याकडं, काय बघणार आहे माझ्याकडं? मी गोरगरिबांसाठी झटणारा माणूस आहे, जुन्नर रेस्क्यू टीमचं काम करतोय, मोफत करतोय, अख्ख्या दुनियाला माहिती आहे, अख्ख्या पुणे जिल्ह्याला माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, सगळ्या समाजाला माहिती आहे. या गोरगरिबांसाठी आम्ही पळू नये. आज आदिवासी बांधव आमच्या रेस्क्यू टीम मध्ये पण काम करतात, आम्ही त्यासाठी पळू नये, आम्ही झटू नये. आणि कुठं नेऊन ठेवलं या डॉक्टरांनी पैशासाठी हा समाज हा
अहो पैसे,
बंद करा यांचा दवाखाना, बंद करा,
एक मिनिट मॅडम.
बंद करण्याच्या मार्गावर यायला पाहिजे.
ही लूटमार बंद करा.
अहो गोरगरीब इथं अक्षरशः रडून जातात.
मी उपोषण करणार, यांच्याविषयी उपोषण करणार, मी सोडणार नाही याला.
इथं माझं वरती हॉटेल आहे, मी हॉटेल इथं मी दिवसातून 10 वेळा येतो. लोक रडतात बिलासाठी. अरे गोरगरिबांना तुम्ही एवढे लुटता, तळतळाट भोगावं लागेल तुम्हाला याचा. वरती तिथं जिथं देर आहे अंधेर नाही, तुम्हाला भोगावं लागेल.
सरकारी योजना असताना इथं रडतात लोक.
परमेश्वर सुट्टी देत नाही.
नाही नाही, हॉस्पिटल बंद करा.
तुम्ही फक्त पैसे कमवण्यासाठी एवढं करताय, लुटताय गोरगरीब तुम्ही.
तुम्ही रिसर कंप्लेंट करा, तुमच्या पेशंटची रिसर कंप्लेंट करा, कंप्लेंट करा.
बरं, हे तुम्ही सगळं पाहिलं, डॉक्टर केबिन मधनं उठून सुद्धा बाहेर येत नव्हते, आम्ही रिक्वेस्टली बोलत होतो तरी आले नाही. बरं, आत गेल्यानंतर त्यांचाच आम्हाला धमकी, त्या मॅडमची धमकी.
अरे हे काय आहे?
अरे का रे बोलतात तुम्ही डायरेक्ट?
हा? अरे का रे, हा आम्ही काय कुठून काय बाहेरून आलेलो आहे?
नाही नाही, हे एज्युकेटेड आहेत की नाही याच्यावरती शंका येते.
हा?
त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीवरून ना ते किती एज्युकेटेड आहे याची आम्हाला शंका येते आता.
मग
तर ही पद्धत होती अंगावर धावून बोलण्याची, पेशंटच्या नातेवाईकांबरोबर किंवा लोकप्रतिनिधी बरोबर बोलण्याची जी पद्धत आहे ती अतिशय चुकीची आहे यांची.
अहो, ज्या लोक विचारायला आली त्यांच्याबरोबर यांचं असं वर्तन असेल तर पेशंटच्या नातेवाईकांबरोबर काय वर्तन असेल?
यांनी सर्व आदिवासी बांधवांचं यांनी डॉक्टरनी ना जाहीर तुमच्या मीडिया पुढे ना माफी मागावी, नाही तर मी उपोषणाला बसणार आणि ह्या हॉस्पिटलला मी टाळा लावल्याशिवाय गप्प बसणार नाही.
नाही, एखादा श्रीमंताचा असताना, एखादा श्रीमंताचा असताना समजू शकलो असतो, श्रीमंताचा असताना समजू शकलो असं.
मी आत्मदानाचा इशारा देणार.
अहो ठाकर वस्तीची लोक आहेत, ती गरीब आहेत, हातावरचं पोट आहे, हा
अहो, श्रीमंत कोणीच नाही, सर्वसामान्य शेतकरी कुटुंब राहतात तिथं आणि लुटतात हे.
त्यांच्यासाठी समजलं पाहिजे ना त्यांना, ते आकली पाहिजे ना त्यांना. इथं जुन्नर तालुक्यात माणसं कशी आहेत ती.
नॉर्मल डिलिव्हरीचं पेशंट आलं तर डायरेक्ट सीझर करतात ही लोक, डायरेक्ट सीझर करतात,
नाही नाही, फॉर्च्युनर गाडीमधून आला ना तुमच्या, आता लुटा ना तुम्ही फॉर्च्युनर गाडीतून आला तर.
लुटतात डायरेक्ट.
अहो हे गरीब आहेत, हा या लोकांना हातावरचं पोट आहे, दररोज कमवणार तेव्हा खाणार, त्यांना तुम्ही लुटताय एका एका दिवसाचे एवढे पैसे घेताय, अर्धा तासाचे ट्रीटमेंट सुद्धा सांगत नाही काय केली ती. हा
याला काय झाले, लोकप्रतिनिधी नालायक झालेले आहेत. या ठिकाणी कोणाचं कोणाला काही पडलेलं नाहीये. जो तो येतोय तो आपापलं कमवतोय, आपापलं जातोय. ह्या येणाऱ्या इलेक्शन मध्ये ना मी तर म्हणतो सगळ्यांना पाडा, कोणी कोणाला देऊ नका, बहिष्कार टाका याच्यावर. जोपर्यंत अशा गोरगरिबांना अन्याय होतोय, यांना न्याय भेटत नाही ना, बहिष्कार टाका. निवडणूक कशासाठी घेताय तुम्ही? काय चालवतं राज्य? राज्य व्यवस्था अशी चालती हा? नागरिकांची नागरिक व्यवस्था पाठ करा म्हणा पहिली. नागरिक शास्त्राचं पुस्तक वाचा कधी वाचलं नसेल तर. हा हे असं आहे. हा जरा गोंधळ नाही झालं तर आम्हाला आता काही लोक बोलवली आमच्या लगेच यांना समज द्यायला, याला हे करायला. हा असं कुठं असतंय? म्हणजे न्यायासाठी कोणी भांडूच नाही का? हा प्रत्येकाला न्याय हक्क आहे का नाही?
नाही नाही, यांची सगळी प्रकरणं दाबून घ्यायची, कोणी यांना प्रश्न विचारायचे नाही, असं आहे ते.
हा न्याय हक्क हा हा ठाकर समाजाला आहे, आदिवासी बांधवाला आहे, सगळ्या समाजाला न्याय हक्क आहे का नाही? हा केवळ ठाकर समाज आहे म्हणून त्याला वाईट टाकायचं, आदिवासी समाज आहे म्हणून वाईट टाकायचं. हा अरे कुठला न्याय तुमचा? कुठं चाललाय?
तुम्ही रितसर कंप्लेंट करा त्यांच्या
मी रिसर कंप्लेंट करणार, मी
पोलीस कंप्लेंट करून टाका
विरोधात,
सोडणार नाही.
बस.
मी आता उपोषणाचा पण लेटर देऊन टाकणार आहे.
रितसर कंप्लेंट करा. आणि नुसतं कंप्लेंट नाही करायची, हे पोलीस स्टेशन मध्ये पण कंप्लेंट
नाही नाही,
नाही, यांनी जाहीर
करून आहे ना काय करत
जिल्हा आरोग्य
नाही नाही
नाही ते मी तुम्हाला
अधिकाऱ्याकडे,
यांनी जाहीर मला
सांगते.
जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडे फोन यांचं तक्रार करा डायरेक्ट.
माफी मागितली पाहिजे. नाही, मी आता हे मी लावले फोन त्यांना.
यांच्या डिग्र्या बिग्र्या बघा आणि काय लुटतात आणि काय बिलं लावली आणि काय लोकांकडून घेतात हे बघा पहिलं.
यांच्यावरती आहे ना, यांना बोलून घ्या पोलीस स्टेशनला, तिथे यांना पोलीस स्टेशनला बोलून घ्या, बसा सगळ्यांनी गाडीत, पोलीस स्टेशनला चला, पोलीस स्टेशनला चला सगळ्यांनी, आणि त्यांना बोलून घ्या तिकडे.
आता गरिबांचा तळतळाट यांना भोगावं लागेल. पाकिट मारतात हे डायरेक्ट लोकांचे.
तुमचं गायकवाड पेशंट यांचं लोणावळ्याचं, यांनी फक्त सांगितलं तुम्ही गाडी घेऊन या, मी गाडी घेऊन आलो म्हणून आज माझ्यावर नाराज झाले, एवढे फास्ट झाले.
हा, मला अक्षरशः मला डॉक्टरनी मला कोटेशन दिलं. डॉक्टर म्हटले सांगडे पेशंट, मी म्हटलं मला वायसीएमला न्यायचे, त्यांची परिस्थिती नाही, ते भांडी घासतात लोकांची. मी डॉक्टर म्हटले नाही ते पेशंट मरल जाता जाता ॲम्ब्युलन्समध्ये, एवढं वाईट अवस्था आहे. मी म्हटलं अहो सर काय मग किती होईल बिल? म्हटले 50, 60 ते 70 हजार रुपये बिल होईल. 1,31,000 रुपये या डॉक्टरनी घेतले. त्या लोकांनी घर विकलं, घर स्वतःचं घर विकलं त्यांनी.
मग यांनी एवढी बांधली ना बिल्डिंग, दिसत नाही का तुम्हाला? हे काय 4 माळ्याची बिल्डिंग बांधली,
अक्षरशः ती लोक इथं वडापाव खाऊन दिवस रात्रंदिवस इथं थांबत होते. भोगावं लागेल यांना तळतळाट, परमेश्वर यांना सुट्टी नाही देणार.
शरमच नाही तर काय.
त्या गायकवाड पेशंटला आम्ही मदत केली म्हणून मला धमकीचे फोन यांची.
तक्रार द्या, जाऊ द्या,
हो चला पोलीस स्टेशनला चला तुम्ही चला.
चला ताई.